नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, जास्त प्रमाणात गोड खाल्ल्याने चेहऱ्यावर सुरकुत्या फार लवकर यायला सुरुवात होते आणि म्हातारपण देखील लवकर येते. क्रमांक दोन, सकाळी दही खाल्ल्याने डोके शांत आणि थंड राहते. याचबरोबर अपचनाचा त्रास देखील दूर होतो. क्रमांक तीन, जी व्यक्ती रोजच्या आहारात एक डाळिंब खाते तिच्या शरीरात कधीही रक्ताची कमी होत नाही. क्रमांक चार, कधीही खाल्ल्यानंतर जर तुम्हाला पोट जड वाटत असेल तर पाण्यात लिंबू पिळून थोडे सेंधा मीठ टाकून प्या, लगेच आराम पडेल. क्रमांक पाच, पायांच्या तळव्यांना विक्स लावून झोपल्याने छातीतील कफ दूर होतो आणि सर्दी थंडी देखील कमी होते. क्रमांक सहा, जर तुम्हाला खोकल्याचा त्रास होत असेल तर तुम्ही फुटाणे खाऊन बघा, आराम मिळेल. क्रमांक सात, पुदिन्याच्या सोबत खडीसाखर खाल्ल्याने महिलांच्या मासिक पाळीच्या सगळ्या समस्या दूर होतात. क्रमांक आठ, जर तुमचे नाक सर्दीने ब्लॉक झाले असेल तर एक बर्फाचा तुकडा घेऊन तो एक मिनिटासाठी तोंडात धरून ठेवा, तुमचे नाक मोकळे होईल. क्रमांक नऊ, ॲलोवेरा जेल चेहऱ्याला लावून त्यावर बर्फाच्या तुकड्याने मसाज करावा. यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवा. याने चेहऱ्यावरील सर्व मुरूम दूर होतात. क्रमांक दहा, जेवणात जास्त मीठ खाल्ल्याने हाय ब्लड प्रेशरचा त्रास होतो. यासाठी नेहमी लक्षात ठेवा की भाजीमध्ये कधीही वरून मीठ घालू नये. क्रमांक अकरा, जर तुमच्या चेहऱ्यावर मुरूम फोड आले असतील तर कडुलिंबाची पाने वाटून त्याचा रस चेहऱ्यावर लावा, मुरूम फोड दूर होतील. क्रमांक बारा, जर तुम्हाला लघवी करताना जळजळ होत असेल किंवा किडनी स्टोनचा त्रास असेल तर रोज नारळ पाणी प्या, आराम मिळेल. क्रमांक तेरा, ताप उतरत नसेल तर एक ग्लास पाण्यात एक छोटा तुकडा गिलोय टाकून उकळवा. पाणी अर्धे राहिले की पाणी थंड करून घ्या आणि हलके कोमट करून चहा पिल्यासारखे प्या. याने तुमचा ताप लवकर बरा होईल.
क्रमांक चौदा. रोजच्या आहारात मूठभर शेंगदाण्याचा समावेश करावा. शेंगदाण्यामध्ये दुधापेक्षा जास्त प्रमाणात पोषक तत्व आणि अंड्यापेक्षा दुप्पट प्रोटीन आढळते. तसेच बदामासारखे पोषक तत्व असतात आणि याचमुळे शेंगदाण्याला गरिबांचा बदाम असे देखील म्हटले जाते. क्रमांक पंधरा. तांदूळ शिजवताना निघालेली पेज थंड करून केसांना लावल्याने केस पांढरे होणार नाही तसेच गळणार देखील नाहीत. क्रमांक सोळा. चपातीवर तूप लावून खाल्ल्याने माणूस ताकदवर होतो आणि वजन देखील झटपट वाढते. क्रमांक सतरा. जर तुमच्या हाडांमधून कटकट आवाज येत असेल तर समजा तुमच्या शरीरातील कॅल्शियम कमी होत आहे. यासाठी दूध, दही, पनीर, सोयाबीन खा. क्रमांक अठरा. जर तुमची हाडे कमजोर झाली आहेत तर करवंदे जरूर खा. याच्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण खूप असते. यामुळे हाडे देखील मजबूत होतात. क्रमांक एकोणीस. ज्या स्त्रिया ओले केस असताना विंचरतात त्यांचे केस कमजोर होऊन गळू लागतात. यामुळे कधीही ओले असताना केसांना विंचरू नये. क्रमांक वीस. जिलेबी गरम दुधासोबत खाल्ल्याने कंबरदुखी आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो आणि विशेषतः हिवाळ्यात जिलेबी गरम दुधासोबत खाल्ल्यास आणखी फायदे होतात. क्रमांक एकवीस. जर तुमचे हाडे आणि कंबर दुखत असेल तर रोज थोडे तीळ खा. याने हाडे मजबूत होतील आणि कंबरदुखी बंद होईल. क्रमांक बावीस. मेथीदाणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी त्याची पेस्ट बनवून दुधामध्ये मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यास चेहरा टाईट होतो आणि त्वचा चमकू लागते. क्रमांक तेवीस. रोज दह्याचे ताक प्यावे. याने कधीही किडनी इन्फेक्शन होत नाही. क्रमांक चोवीस. नासपती आपली ड्राय पडलेली स्किन टाईट करून मऊ टवटवीत बनवते. यामुळे नासपती जरूर खावी. क्रमांक पंचवीस. ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी बदामाच्या तेलाने चेहऱ्यावर मालिश करून झोपतात त्यांचा चेहरा नेहमी चमकदार राहतो व त्यांना सुरकुत्या देखील येत नाहीत.
क्रमांक सव्वीस. पायाला काटा टोचला असेल तर हिंग व पाणी एकत्र मिसळून पेस्ट तयार करून काटा टोचलेल्या जागेवर लावा. याने काटा लगेच बाहेर येईल. क्रमांक सत्तावीस. कोणत्याही फळांचा ज्यूस जास्त वेळ साठवून ठेवू नये, नाहीतर तो कडवट होतो, जो आपल्या शरीरासाठी नुकसानदायक आहे. क्रमांक अठ्ठावीस. जेव्हा पण बदाम भिजवाल तेव्हा नेहमी बदामाच्या साली काढूनच खा. बिना साली काढता खाल्लेले बदाम नुकसान करतात. क्रमांक एकोणतीस. रोज दुपारी जेवण झाल्यावर एक दोन लसूण पाकळ्या कच्च्या चावून खा. याने शरीरातील रक्त पातळ होते आणि पोट देखील साफ राहते. क्रमांक तीस. जर चप्पल किंवा शूज घालून पायावर काळे डाग पडले असतील तर यासाठी चार चमचे ग्लिसरीन व एक मोठा चमचा लिंबूरस मिसळून एका बॉटलमध्ये भरून ठेवा आणि याने डागावर रोज दहा मिनिटे मालिश करून धुवून टाका. काही दिवसातच डाग नाहीसे होतील. क्रमांक एकतीस. दुधासोबत कधीही आंबट पदार्थ खाऊ नये, हे खूप नुकसानदायक असते. क्रमांक बत्तीस. उशीचे कवर आठवड्यातून दोनदा अवश्य धुवावे. याने चेहऱ्यावर सुरकुत्या पडतात आणि डोकेदुखी देखील वाढते. क्रमांक तेहतीस. छातीमध्ये जळजळ होत असेल, दुखत असेल किंवा धडधड होत असेल तर कोमट पाण्यात लिंबू पिळून प्या, याने आराम मिळेल. क्रमांक चौतीस. कोल्ड्रिंक्स, कॉफी आणि चहाचे जास्त प्रमाणात सेवन करू नये. हे आपल्या शरीरासाठी खूपच हानिकारक असतात. क्रमांक पस्तीस. जर एखाद्या व्यक्तीच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल तर त्याने जांभूळ भरपूर खावेत. यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर होईल. क्रमांक छत्तीस. ज्यांचे केस खूप गळतात त्यांनी कॅस्टर ऑइलमध्ये थोडे बारीक पावडर केलेली मेथीदाणे टाकून त्या तेलाने केसांच्या मुळाशी मसाज करा. याने केस मजबूत होतात आणि केस गळती थांबते.
क्रमांक सदोतीस. रात्रीच्या वेळी दुधात अर्धा चमचा हळद टाकून प्यायल्यास माणूस तरुण राहतो, तसेच यामुळे अनेक आजारांपासून त्यांचा बचाव होतो आणि चेहऱ्याची चमक देखील वाढते. क्रमांक अडतीस. रात्रीचे जेवण झाल्यावर थोडा वेळ मोकळ्या हवेत फिरायला जा. याने अन्नपचन चांगले होते व रात्रीची झोप चांगली येते. क्रमांक एकोणचाळीस. एखाद्याला चुकून विषबाधा झाली तर हिंग पाण्यात मिसळून त्या व्यक्तीला प्यायला द्या. याने उलटी होऊन विषाचा प्रभाव कमी होतो. क्रमांक चाळीस. गरम पाण्याने केस धुतल्यामुळे केस कमजोर होऊन गळू लागतात. त्यामुळे केस धुताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करा. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.